तुम्ही मला ओळखलेच असेल. होय, मी ती स्त्री जिने दया, करुणा, समता या सर्व गुणांनी सर्व लोकांचे मन जिंकून घेतले. होय, मी ती स्त्री जिने निस्वार्थपणे कुष्ठरोग्यांची सेवा केली. नमस्कार. आज जागर नवदुर्गांचा या उपक्रमानिमित्त मी जान्हवी तुषार भदाने, इयत्ता सातवी फ ची विद्यार्थिनी, आपणासमोर मी मदर तेरेसा बोलते ह्या विषयावर व्यक्त होत आहे. माझा जन्म सव्वीस ऑगस्ट एकोणावीसशे दहा रोजी मेसेडोनिया येथे झाला. माझे वडील एक प्रतिष्ठित व्यापारी होते. ते एक धर्माभिमानी ख्रिश्चन सुद्धा होते. ते नियमितपणे आमच्या घराजवळील चर्चमध्ये जात असत. ते येशूचे अनुयायीही होते. पण एकोणावीसशे एकोणावीसमध्ये, म्हणजेच मी नऊ वर्षाची असताना मी नऊ वर्षाची असताना माझ्या डोक्यावरील पितृछत्र हरपले. माझ्या वडिलांच्या निधनानंतर माझ्या आईनेच आमचे सर्वांचे संगोपन केले. इकडे वडिलांच्या निधनानंतर आमच्या परिवारावर आर्थिक संकटे कोसळू लागली. दुसरीकडे आमची आई नेहमी आम्हाला सांगत असे की बाळांनो, आपल्याकडे जेही अन्न असेल ते आपण नेहमी इतरांना वाटून खाल्ले पाहिजे. माझ्या बालमनाला प्रश्न पडे की अरे, आई नेहमी म्हणत असते की इतरांना वाटून खाल्ले पाहिजे, पण ते इतर लोक तरी कोण ज्यांना आपण वाटून खाल्ले पाहिजे? एका दिवशी मी आईला प्रश्न विचारला. आईने मला कुशीत घेतलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला समजावून सांगितलं, बाळा, हे लोक कधी आपले नातेवाईक आहेत तर कधी हे सर्व गरजू आहेत. म्हणतात ना, लहान मुलांचे मन हे ओल्या मातीसारखे असते, जे काही पेराल ते उगवते. आणि आईच्या त्याच शब्दांचा प्रभाव माझ्या बालमनावर झाला आणि त्याचाच परिणाम म्हणून मी नंतर मदर तेरेसा म्हणून ओळखली जाऊ लागली. मी जेव्हा अठरा वर्षांची होते तेव्हा मी कोलकाता येथे येऊन सर्व गरजू लोकांची सर्व गरजू लोकांची मदत करू लागली आणि कुष्ठरोग्यांची सेवा करू लागली. एकोणावीसशे बासष्टमध्ये मला पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आले. आणि होय, या सर्व जीवनाचे श्रेय मी माझ्या आईलाच देते. आणि परदेशातील असताना देखील भारतातील लोकांना मा भारतातील लोकांनी मला इतका जिव्हाळा दिला, इतके प्रेम पुरवले, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. पुनश्च एकदा मी या भारत मातेचे आणि माझ्या आईला अभिमा अभिवादन करते व माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.